एनडीएच्या नेतेपदी नरेंद्र मोदी यांची निवड झाल्याबद्दल सोलापूर शहर भाजपच्या वतीनं जल्लोष करण्यात आला.
शनिवारी एनडीएची बैठक पार पडली. या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एनडीएच्या नेतेपदी निवड झाली असून रविवारी नरेंद्र मोदी हे सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेणार आहेत. दरम्यान या निमित्तानं सोलापूर शहर भाजपच्या वतीनं पक्षाच्या कार्यालयासमोर लाडू वाटप करून जल्लोष करण्यात आला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सर्व विरोधी पक्ष एकत्रित येऊन देखील मोदींना पंतप्रधान होण्यापासून कोणी रोखू शकलं नाही, यावरूनच मोदींची लोकप्रियता सिद्ध झाली, अशी प्रतिक्रिया भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे आणि माजी महापौर शोभा बनशेट्टी यांनी व्यक्त केली.
आज माननीय नरेंद्रजी मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची उद्या शपथ घेतात. त्याचाच भाग म्हणजे सर्व एनडीएच्या सर्व घटक पक्षांनी एकत्र येऊन मोदीजींची नेतेपदी, एनडीएच्या नेतेपदी निवड केली आणि त्याच्यामुळे ते उद्या पंतप्रधान पदाची शपथ घेतात. त्याचाच एक भाग म्हणून सर्व एनडीएच्या घटक पक्षांनी एकत्र येऊन जी मोदीजींची निवड केली, त्याच्यामुळे ते पंतप्रधान पदाची शपथ घेतात. त्याच्यानिमित्त आज सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे की मोदीजी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान होतात. त्यासाठी सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन जल्लोष साजरा करतात.
यांनी 10 वर्षात जे केलेलं काम आणि महिलांसाठी केलेलं काम हे देशाने आणि महिलांनी बघितलेले आहेत. पुढच्या काळात सुद्धा ऐतिहासिक निर्णय त्या ठिकाणी घेतील आणि ज्या मला असं वाटतं की हा एक मोठा निर्णय आणि आज मोदीजी तिथं होतात, ते एक खरं तर आमचं एक जल्लोष नाही, एक खुशीचे वातावरण आहे पूर्ण देशभरात. आणि मला असं वाटतं की येणारा काळ हा भारतीय जनता पार्टीचाच असणार आहे आणि त्यांचे जे काही निर्णय आहे, देश पातळीवर निर्णय आहे, विदेशात त्यांचे जे काही कौतुक आहे हा अजून थोडं वाढतील अशी आशा बाळगते आणि वाढणारा हा नक्की आहे. भारतीय हे जे काय काम आहे हे फक्त भारतीय जनता पार्टी आणि मोदीच करू शकतात आणि बाकी कोणी करू शकत नाही. फक्त हे समाजमध्ये तीड निर्माण करणारा हा बाकीचे पक्ष आहेत.
या प्रसंगी विक्रम देशमुख, माजी महापौर श्री कांचना यन्नम, रोहिणी तडवळकर, नागेश सरगम, अंबादास बिंगी, पांडुरंग दिड्डी, विजया वड्डेपल्ली, संजय कोळी, आनंद बिर्रू, पिंटू महाले, विजय इप्पाकायल, श्रीनिवास कर्ली, पूनम बनसोडे, रामेश्वरी बिर्रू यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.